चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन व्हिडिओला लाईक करा. लाईक करा मित्रांनो या व्हिडिओला, कारण माहिती खूप दमदार आहे. आजची माहिती खूप दमदार होणार आहे आणि आज तुमच्या अनेक प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तुमचं सर्व जे काही कन्फ्युजन आहे, तुमच्या डोक्यात एक पण प्रश्न उरणार नाही. तुमच्या डोक्यातील संपूर्ण प्रश्न आज इथून काढले जाणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण अनेक जणांचे, अनेक माता बहिणींचे अनेक प्रश्न आहेत आणि या योजनेबद्दल काही ना काही काही ना काही नवनवीन समस्या ज्या येत आहेत त्या संपूर्ण समस्यांचं निराकरण आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. आणि असे असे काही मी प्रश्न घेतलेले आहेत महिला मित्रांचे, जे प्रश्नांची उत्तरे मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि ज्या काही नवीन अपडेट्स आहेत त्या अपडेट्स देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण बघणार आहोत. तर बघा माहिती काय आलेली आहे, पहिले ही माहिती बघा रे. हे बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधरा ऑगस्टला खात्यात जमा होणार सूत्र, म्हणजे सूत्रांकडून ही माहिती मिळत आहे की पंधरा ऑगस्टला जे पैसे आहेत पंधराशे रुपये प्रत्येक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये ते जमा होणार आहेत पंधरा ऑगस्टला. आणि पुढे जरी आपण बातमी बघितली, त्या चॅनलची बातमी आहे आणि यामध्ये बघा काय म्हटलं आहे की चौदा ऑगस्टला पैसे खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू होणार. म्हणजे इथे कन्फ्युजन झालेलं आहे तुमचं थोडं की चौदा की पंधरा ऑगस्टला पैसे येतील, तर याचं उत्तर पण देणं खूप गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे, जी पण छोटी माहिती असो किंवा मोठी असो, सर्व माहिती A T B Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, आपलं चॅनल फॉलो करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहेत, सर्व टोटल योजनेसंदर्भात सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहेत. ओके, तर मित्रांनो बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते पंधरा ऑगस्टला येणार की चौदा ऑगस्टला येणार? बघा, म्हणजे चौदाला येणार की पंधरा तारखेला येणार, हा तुमचा मनात प्रश्न आहे. तर मित्रांनो बघा, जे पैसे आहेत ते चौदाला येत किंवा पंधराला येत, आपल्याला काय एवढं एक दिवसाचा फरक आहे. परंतु पहिले जे सांगण्यात आलेलं आहे आणि जी आरमध्ये जे सांगण्यात आलेलं आहे ते चौदा तारखेला सांगण्यात आलेलं आहे, त्यामुळे चौदा ऑगस्टला पैसे येणार आहेत. परंतु ऑगस्ट महिन्यानंतर जे पुढील महिने असतील त्या रेग्युलर पुढील महिन्यात मग पंधरा तारखेलाच तुमचे पैसे येत जाणार आहेत पुढील प्रक्रियेनुसार, परंतु ऑगस्टला चौदा ऑगस्टपासून पैसे यायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, ही माहिती काही आपल्यासाठी एवढी महत्त्वाची नाही, परंतु ठीक आहे, जी माहिती समोर आली ती त्याबद्दल तुम्हाला क्लिअर करून दिलेलं आहे. चला पुढील आता महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. तर सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. माहिती माझ्यासाठी नाही, माहिती तुमच्यासाठी आहे आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी दिलेली आहेत या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि अजून ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी पटापट लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. बघा आता एका माता बहिणींनी हा प्रश्न विचारला, एका जणांनी हा प्रश्न विचारला आहे. तो प्रश्न तुम्ही बघून घ्या पहिले, आता काय विचारलेला आहे, म्हणजे त्यांनी त्यांची समस्या मांडलेली आहे. बघा ते काय म्हणत आहे की मी शंभर वेळा ऑनलाईन फॉर्म भरला पण पुढे काही होत नाही. दोन तास मी मोबाईल घेऊन बसली, तेच करत आहे पण फॉर्म काही सबमिट होत नाही. सर्व पेपर्स जोडलेत, काही पण सांगता, खरं बोला. बघा असं म्हटलं आहे, म्हणजे काही पण सांगता. आता यूट्यूबवरती अनेक महिलांना वेगवेगळी माहिती दिली जाते, त्यामुळे महिला वर्ग जो आहे तो कन्फ्यूज झालेला आहे की नेमकं खरं कोण सांगत आहे आणि खोटं कोण सांगत आहे. म्हणजे आता तुम्ही जरी बघितलं तर यूट्यूबवरती तुम्हाला कोणी असं सांगेल की असा फॉर्म भरा, कोणी कसं, म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला खरी माहिती मिळत नाही आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्या चॅनलवर जरी तुम्ही विश्वास ठेवत असाल आणि एवढे जण व्हिडिओ आपले बघत असतात, त्यामुळे आपल्या चॅनलवरच तुम्हाला खरी आणि व्यवस्थितपणे आपल्या गावरान भाषेत तुम्हाला माहिती सांगितली जाते. काही टेन्शन घेण्यासारखं नाही. मी तुम्हाला सांगतो, या प्रश्नाचं योग्य उत्तर पण सांगतो. आता बघा, जेव्हा तुम्ही फॉर्म भरत आहात तर जेव्हा तुम्ही फॉर्म भरत आहात ऑनलाईन तर तेव्हा तुम्हाला सर्व तुमचा फॉर्म भरल्यानंतर जेव्हा तुम्ही फोटो अपलोड करतात ऑनलाईन आणि त्यानंतर काय होतं, डायरेक्टली स्क्रीन थांबून जाते किंवा ब्लर होऊन जाते, म्हणजे पुढील प्रक्रिया शो होत नाही, म्हणजे फॉर्म सबमिट होत नाही असं आहे. असं या प्रश्नामध्ये विचारण्यात आलेलं आहे. तर तुमचा फॉर्म हा सबमिट होत नाही ना, तर काही टेन्शन घेऊ नका. एक काम करा, तुमचं ॲप जे आहे ते अपडेट करा, कारण अपडेट केल्यावरच तुमचा फॉर्म हा सबमिट होणार आहे. आणि पुन्हा पुन्हा ह्या ॲपमध्ये चेंजेस होत आहेत, पुन्हा पुन्हा नवीन बदल करण्यात येत आहेत, पूर्ण सोपं पद्धतीने हे ॲप करण्याचे प्रयत्न चालू आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या ॲपमध्ये एवढे अपडेट्स येत आहेत. हे अपडेट काय येत आहे ही चांगली बात आहे, कारण हे आपल्यासाठी आहे. जेवढे अपडेट येतील तेवढे हे ॲप सुरळीत चालेल आणि आता त्यामध्ये गती आणली जाणार आहे ॲपमध्ये. तसेच एक नवीन वेबसाईट पोर्टल देखील सुरू होणार आहे फॉर्म भरण्यासाठी, त्यामुळे तुम्ही कुठलंही टेन्शन घेऊ नका, तुमचा फॉर्म हा भरलाच जाणार आहे. आता या प्रश्नाचं उत्तर मी देत आहे की तुम्ही प्ले स्टोअरवरून ॲप अपडेट करून फॉर्म भरा, तुमचा फॉर्म हा भरला जाईल. जरी तसंही नाही होत असेल तर मग काय करा, तुम्ही तुमचं जे ॲप आहे ते डाटा क्लिअर करा किंवा ते अनइन्स्टॉल करा, परत ते डाउनलोड करून परत फॉर्म भरा, तुमचा फॉर्म हा भरला जाईल. आलं लक्षात? आणि शक्यतोवर जो फॉर्म आहे तो तुम्ही एकदम सकाळी पण भरला तर लवकर भरला जातो, किंवा रात्री दहा नंतर फॉर्म भरा, नऊ दहा नंतर फॉर्म भरा, शंभर टक्के फॉर्म सबमिट होऊन जातो. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. चला पुढील प्रश्न आपण बघणार आहोत.
डॉक्युमेंट अपलोड झेरॉक्स चालतील का? आता हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड झेरॉक्स चालतील का? मित्रांनो, झेरॉक्स चालणार नाहीत. आता ओरिजिनल जरी तुमच्याजवळ डॉक्युमेंट्स आहेत तर ती ओरिजिनलचे फोटोज काढून टाका ना. झेरॉक्सचं तर तसं काही त्यांनी तिथे मेन्शन केलेलं नाही, परंतु आपल्याजवळ ओरिजिनल कागदपत्र आहेत, कशाला रिस्क घेत आहेत? तर आपले जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते ओरिजिनल डॉक्युमेंटचे फोटो काढून तुम्ही तिथे अपलोड करा, म्हणजे काही टेन्शन राहणार नाही. आलं लक्षात? ओरिजिनल फोटो टाका तिथे. त्यानंतर पुढील प्रश्न घेणार आहोत आपण. पुढील जो प्रश्न आहे काय म्हटलं आहे, पेंडिंग फॉर्म का अजून दाखवतो? तर बघा, हा जो प्रश्न आहे याबद्दल अनेक जण विचारतात की पेंडिंग आहे, पेंडिंग आहे. तर तुमचाच पेंडिंग नाही, सर्व जणांचा पेंडिंग आहे. फॉर्म अजून अप्रुव्हल झालेला नाही आणि तो अप्रुव्हल कधी होणार आहे त्याबद्दल पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देतो. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. चला, तुम्ही अजून चॅनलवर नवीन आलेला असाल तर तुम्ही व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करा, पटापट व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल वरती सिलेक्ट करा. योजनेसंदर्भात सर्व माहिती तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत आणि आपल्या सोप्या भाषेत मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा. तर बघा, पेंडिंग फॉर्म का अजून दाखवत आहे? तर सर्वांचाच पेंडिंग आहे अजून आणि अप्रुव्हलसाठी थोडा वेळ लागत आहे. अप्रुव्हलसाठी का वेळ लागत आहे? कारण तुमचे जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही दिलेले आहे, तिथे रेशन कार्ड दिलेलं असेल, उत्पन्नाचा दाखला तुम्ही दिलेला असेल, आधार कार्ड दिलं असेल, वोटर I D दिली असेल, हमीपत्र भरलं असेल, या सर्व ज्या टोटल गोष्टी आहेत या सर्व टोटल गोष्टी पूर्णपणे चेक केली जाणार आहेत. म्हणजे तुम्ही जी माहिती भरलेली आहे, फॉर्ममध्ये जी माहिती दिली आहे ती डॉक्युमेंट्स आणि ते फॉर्मवरची माहिती ही बरोबर जुळत आहे का, म्हणजे माहिती कुठली खोटी तिथे भरली गेलेली आहे का, असं ते पूर्ण ते चेक करतील. अधिकारी वर्ग हा संपूर्ण तुमचा जो डेटा आहे तो सर्व चेक करणार आहेत आणि ते चेक केल्यानंतर जरी ते बरोबर असेल तर मग ते अप्रुव्हलसाठी ते तिथे तुम्हाला पेंडिंगच्या जागी अप्रुव्हल होऊन जाईल. आणि हे मित्रांनो अजून कोणाचंच अप्रुव्हल झालेलं नाही, सर्वांचंच पेंडिंग दाखवत आहे, त्यामुळे दोन तीन दिवसात त्या निर्णय घेतीलच असं वाटत आहे. बघू आता किती दिवसापर्यंत निर्णय घेतला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार अनेक फॉर्म इथे सबमिट झालेला आहे अशी माहिती मागच्या वेळी आपण बघितली, त्यामुळे जे फॉर्म तुमचे पेंडिंगमध्ये गेलेले आहेत ते सक्सेसफुली होणारच आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुमचा फॉर्म पेंडिंग दाखवताना समजून घ्या तुमचा फॉर्म भरला गेला. ज्यांचा ज्यांचा फॉर्म पेंडिंग आहे त्यांनी टेन्शन घेऊ नका, तुमचा फॉर्म हा भरला गेलेला आहे, त्यामुळे वेट करा.
तुमचे पैसे कुठे जाणार नाही, तुम्हाला पैसे मिळणारच आहेत. आणि माझा फॉर्म अजून भरला गेला नाही, यांचा फॉर्म भरला गेला असं कुठलंही टेन्शन घेऊ नका, तुमचा फॉर्म पण भरला जाणार आहे. ओके, तर चौदा ऑगस्ट पैसे खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे अशी माहिती मिळत आहे. सर्वात मोठी अपडेट. तर बघा मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मी तुम्हाला सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे एवढे जण आपल्याला सपोर्ट पण करत आहे, त्यामुळे सपोर्ट करत राहा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांच्या मनातून जे काही निगेटिव्ह प्रश्न आहेत किंवा त्यांना जे भीती वाढत आहे ती सर्व दूर होईल, कारण हे पैसे सर्वांना मिळणार आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी जी ही योजना आहे, ही योजना जी आहे ती आपल्या माता बहिणींना बाहेर काढण्यासाठी योजना बनवलेली नाही, ती महिलांना आत घेण्यासाठी, आपल्या माता बहिणींना आत घेण्यासाठी ही योजना बनवण्यात आलेली आहे. त्यामुळे या योजनेत कुठलाही भेदभाव नाही, या योजनेत सर्वांना लाभ मिळणार आहे, सर्वांना पैसे मिळणार आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वपूर्ण माहिती बघितलेली आहे. तसेच मित्रांनो अजून एक योजना, माझा लाडका भाऊ योजना, युवा प्रशिक्षण योजना, ही देखील योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याचा जी आर आलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती मी दिलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर माझा लाडका भाऊ योजना, युवा प्रशिक्षण योजना संदर्भात काही नवीन अपडेट किंवा माझी लाडकी बहीण योजना संदर्भात काही नवीन अपडेट असेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. आणि आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला, तुम्हाला सर्व बारीक माहिती मी देण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, सो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.